नमस्कार, मी किशोरी. मी आज गावाकडच्या पद्धतीने मस्त असा डाळ तडका आणि जीरा राईस बनवणार आहे. डाळ तडका बनवण्यासाठी मी इथं डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली एक वाटी. आता आपण ही डाळ जी आहे ना ती शिजायला घालणार आहे. डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मगच शिजायला घालायची आहे. डाळ धुवून घेतलेली आहे. आपल्याला अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. एक चमचा तेल टाकून घेतलं. आता डाळ शिजण्यासाठी आपण पाणी ओतून घेऊ. आता शिजण्यासाठी चुलीवरती ठेवून घ्यायची आहे. डाळ आपली मस्त शिजलेली आहे. आता आपण ह्या डाळीला फेटून घेणार आहे आणि फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. डाळ तडक्याला फोडणी देण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कसुरी मेथी, हिरवी मिरची, लाल मिरची आणि लसूण. आता आपण फोडणी देऊन घेऊया. कढई फोडणी देण्यासाठी चुलीवरती ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडलेली आहे. हिरवी मिरची, कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला मस्त लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण टाकून घेऊ. लसूण ठेचून घेतलेला आहे. कांदा आणि लसूण मस्त असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण मस्त परतलेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. टोमॅटो मस्त असा मऊ झालेला आहे. आता आपण सुके मसाले टाकून घेणार आहे. ठेवणीतलं तिखट एक चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, कच्चा मसाला अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, पाव चमचा हळद. मसाले मस्त तेलामध्ये फोडणीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ फोडणीमध्येच टाकून घेतलेले मी. ह्याच्यामध्ये आता डाळ ओतून घ्यायची आहे शिजलेली.
डाळीला आपल्याला एक उकळी मस्त काढून चांगली छान अशी शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी आपली इथं डाळ तयार झालेली. आता आपण ह्याला तडका देऊन घेणार आहे. तडका देण्यासाठी मी ही भांड जे आहे ना ते चुलीमध्ये गरम करून घेणार आहे. चुलीवरती बसत नाही, त्याच्यामुळे हारावरती इथंच गरम करून घेणार आहे. भांड गरम करून घेतलेले, आपण तेल टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे तेलामध्ये, छान तडतडलेला आहे. मिरची मिरची पण मस्त अशी फुललेली बघा. एक चमचा लाल चटणी पावडर टाकून घेतलेली मस्त अशी. आपण तडका ओतून घेतलेला आहे डाळीमध्ये. मस्त असा आपला इथं डाळ तडका तयार झालेला आहे, खूप छान. मस्त असा आपला इथं डाळ तडका तयार झालेला आहे. आपण इथं जिरा राईस आता बनवणार आहे. जिरा राईस बनवण्यासाठी मी चुलीवरती पातेलं ठेवून घेतलेले. पातेलं गरम होऊन देणार आहे, मगच फोडणी देणार आहे. जिरा राईस बनवण्यासाठी मी इथं तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यात जी धूळ धूळ असते ना ती निघून जाते आणि पॉलिश केलेलं असतं ना ते पण निघून जातं, म्हणून स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. फोडणीसाठी लसूण ठेसून घेणार आहे. या पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाले मस्त तेलात परतून घ्यायचे. मसाले परतले की लगेच कढीपत्ता, कढीपत्ता पण छान मस्त तडतडलेला आहे. लसूण टाकून घेते. लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जिरा राईस आहे म्हणल्यावर जिरे आपल्याला भरपूर वापरायची आहे. पाणी ओतून घेते. आपण ना तांदळाच्या दुप्पट पाणी वापरायचं. मी की नाही हे हा जे डबा आहे ना ह्या डब्याने दोन एक डबा तांदूळ घेतला होता, तर मी दोन डबे पाणी वापरलेले भातासाठी. पाणी उकळलेले, चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि तांदूळ टाकून घेते पाण्यामध्ये. तांदूळ जो आहे ना तो फोडणीमध्ये पण घालतात, पण मी फोडणीमध्ये न घालता पाणी उकळल्यावरतीच भात बनवताना तांदूळ टाकत असती. मी अशाच पद्धतीचा भात बनवते.
आपला इथं मस्त असा जीरा राईस शिजलेला आहे. आता आपण ह्याला उतरून ठेवणार आहे.